हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मागच्या वेळेस जेव्हा राधा एलिमिनेट होते तेव्हा सगळ्यांना वाटलं की हा डिसिजन अनफेअर आहे आणि तो होताच, कारण राधापेक्षा जास्त डिझर्व करणारे लोक पण घरामध्ये होते, कारण ते त्यावेळेस एलिमिनेट नव्हते म्हणूनच राधाला जावं लागलं. पण यावेळेस जे डिझर्व करतात ते आहेत नॉमिनेशनमध्ये आणि म्हणूनच कोण नॉमिनेट होणार, कसं होणार हे सगळं आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. एपिसोडची सुरुवातच होते मिस्टर इंडियाच्या टास्कपासनं. ऑलरेडी तीन राऊंड झाले होते, त्याच्यामध्ये तिघा जणांना एलिमिनेट केलं होतं आणि एक ऑलरेडी सोनाली, म्हणजे चार जण एलिमिनेटेड होते. तर आता नेक्स्ट राऊंड होतो फोर्थ राऊंड. त्यामध्ये प्राजक्ता आणि सागर येतात, त्यांना नॉमिनेट करायचं असतं. जे दोघं जण येतात त्यांच्यासमोर एक रोशन आणि सचिन येतं. तर ह्या दोघा जणांना डिसिजन करायचं असतं. रोशन आपल्या मतावर एकदम ठाम असतो की मला सागर दादा दिसला या सगळ्या ह्याच्यामध्ये, मला प्राजक्ता दिसलेली नाहीये. पहिल्या वीकमध्ये ती कॅप्टन होती, पण त्याच्यानंतर मला प्राजक्ता कुठेही दिसलेली नाहीये. तो आपल्या मतावर इतका ठाम होता की त्याने आपलं मत बदललंच नाही. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला सचिन कुमावत, सचिन कुमावतनी पण आपलं मत चांगलं मांडलंय, पण ठाम तो होताच, पण त्यांनी जे मुद्दे मांडले ते रोशन सारखे बरोबर नव्हते. कारण मी जसं सांगितलं की रोशन टाइम घेतोय पण शिकतोय, त्याला लाईक विशाल शिकवत आहे शिकवत आहे गेम समजवत आहे त्याला, गेम त्याला पहिलं कळत नव्हता रोशन दादाला, पण आता कुठेतरी त्याला समजत आहे, तो आपले मुद्दे एकदम ठामपणे मांडत आहे. आणि त्यांनी जो स्टँड घेतला तिथं की मी माझं डिसिजन का चेंज करू कोणासाठी, ते बेस्ट होतं. ऑलरेडी राशन गेलं होतं, फिफ्टी पर्सेंट राशन त्याच्यामुळे नंतर गेलं ते ठीक आहे, पण त्यांनी जो स्टँड घेतला तो बेस्ट होता. त्यानंतर बिग बॉस बोलतात की जर तुम्हाला डिसिजन घेणं होत नसेल तर मी घरच्या सगळ्यांचं रेशन फिफ्टी पर्सेंट करेन, म्हणजेच गोल्ड रेशनवरून ते सिल्वर रेशनवर आले. त्यानंतर मग सगळ्या घराच्या घरातल्यांना निर्णय घ्यायला सांगतात, तेव्हा मग घरातल्यांना सांगतात की कोणाकोणाला कसं कसं एलिमिनेट करायचंय. तर सगळ्यांचं असतं की सागरला सेव्ह करायचं आणि त्यामध्ये पण सहा सहा होते. जेव्हा सागर आणि प्राजक्तासाठी हात वर उचलायला सांगतात तेव्हा सहा सहा जण बरोबर करतात, तर तिथे मॅच टाय होऊन जाते. पण त्यानंतर मग सोनाली एक इनिशिएटिव्ह घेते आणि सोनाली बोलते की माझं मत पण सागरला आहे आणि सागर जिंकतो तो टास्क, मतलब सागरला सेव्ह करतात आणि नॉमिनेट होते प्राजक्ता. ऑलरेडी प्राजक्ता एवढ्यांच्या गुड नोटमध्ये होती आणि हे तिला पाहिजे, ही गरज होती घराची की प्राजक्ताला नॉमिनेट करणं, कारण ती एकदम एकदम सगळ्यांना गोड गोड बोलून तिचं नंतर पण बिहेवियर कळतं. तुम्हाला वाटत असेल की मी का बोलतोय प्राजक्ताबद्दल, कारण प्राजक्ताचे डबल स्टँडर्ड तिने आज गेममध्ये दाखवलेत. ती बोलते एक, ती जेव्हा टास्क चालू असतो तेव्हा करणला एक बोलते की राकेश बापटपेक्षा जास्त ही दिसली आहे रुचिता, आणि नंतर रुचिताच्या रुचिताच्या वेळेस ती हातवरी नाही करत, राकेश बापटला सेव्ह करते. तर हे पण एक डबल स्टँडर्ड आहे. आणि प्रभूला नॉमिनेट केलं होतं त्यांनी, आणि मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही पहा जाऊन, की त्यांनी याच्यासाठीच नॉमिनेट केलं होतं कारण सचिन त्यांच्या जवळचा आहे.
करणनी पण तेच केलं होतं, कारण करणचा तो चांगला दोस्त आहे आणि प्राजक्ताच्या जवळजवळ जाऊन बसतो तो. मी तेच बोललो ना, फक्त सचिन कुमावत जवळजवळ जाऊन बसतात, बाकी काहीच नाहीये त्यांचं. कोण दिसलंय ते महत्वाचं होतं आणि त्यामध्ये प्रभू एकदम तंतोतंत मावत होता. प्रभू सगळ्यांना दिसत होता. भाई त्याला जेव्हा कोणी बोलत नाहीये तेव्हा तो बिग बॉसच्या त्या कॅमेराला जाऊन बोलतो आणि ते दाखवतो बिग बॉस आम्हाला, तर ते कसं दिसत नाहीये? ऑब्व्हियसली दिसतंय तो. तर प्राजक्ताचे जे डबल स्टँडर्ड आहेत ना, ते एकावर एक एकावर एक पलटत चाललेले आहेत आणि एक अशी सिच्युएशन येईल ती एकदम ट्रिकी होऊन जाईल. त्यानंतर मग तिथं पण ती सागरला समजून सांगत असते की माझ्यासमोर तुम्ही असे होतात की एवढी मोठी पर्सनॅलिटी, एवढं हे तुम्ही एकदम कॉमेडियन, तुमचं हे वगैरे, आणि त्याच्यासमोर मला कळालंच नाही मी काय बोलणार, मला जे सुचलं ते मी बोललं वगैरे. भाई बरोबर आहे, तू गोड गोड बोलून मिठी छुरी काम बरोबर करून टाकते ती. त्यानंतर मग फिफ्थ राऊंड होतो, त्यामध्ये तन्वी आणि करणला समोर ठेवतात आणि त्यांच्या समोर येतो विशाल आणि दीपाली. आता तन्वी आणि करणमध्ये कोण जर दिसला असेल तर तन्वी दिसते. करण तर ऑब्व्हियसली थोडंफार करतोय ते विश्वासराव प्रतापराव अँड ऑल, त्याच्यामधून थोडंफार त्यांना दिसलंय आणि गेम सम समजून घेतोय. पण गेम समजून किती दिवस घेणार आहे तो? लाईक त्याच्या चावीच्या इव्हेंट नंतर तो कधीच लाईक ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसला नाहीये, बॅक एंडमधूनच खेळतोय तो, सगळ्यांबद्दल बोलतोय, चुगल्या करतोय, which is okay, कारण गेमचा पार्ट आहे, तू सगळ्यांना सगळ्यांना समजून घेतोयस. पण त्याचं एक तो इकडं पण नाहीये आणि तिकडं पण नाहीये धड, त्याच्यामुळं त्याचं अशी सिच्युएशन होते ना. त्याचा सोनालीसारखा आहे, सोनाली ॲटलिस्ट सगळ्यांसमोर तोंडावर तरी बोलते, कारण ते बोलू पण शकत नाहीये. लाईक तो फिफ्टी फोर फिफ्टी झालाय आणि एकदम मिडल पाथवर आहे, ते मध्यम मार्गावर असल्यासारखा आहे तो. पण त्याच्यामुळं तो लाईक त्याचा गेम खराब होत चाललाय. आता ते परत मग या या ह्याच्यामध्ये विशाल समोर असल्यामुळं मग सगळ्यांना वाटलं होतं की विशाल आपला राग दाखवेल वगैरे वगैरे, पण विशालने इथं पण ट्रिक खेळली आणि विशालने इथं पण लोकांचं मन जिंकलं. म्हणजे लोकांना लाईक लोकांना आत्ता विशाल आवडायला नाही लागेल, पण जेव्हा तो प्रत्येक step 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 by step step by step जो पुढे जाईल, त्यावेळेस जेव्हा फायनल स्टेप येईल तेव्हा विशाल आवडायला लागेल. कारण त्यांनी जे कांड आतापर्यंत करून ठेवलेले आहेत, जे की चोरीचे झाले, नंतर ह्यांना उकसवायचे झाले, त्यानंतर मग जे चुगल्या केलेल्या आहेत आरबीबद्दल, राकेश बापट पगलू बनलेला होता तो, तर ह्या सगळ्यांमुळे पण थोडंसं लोकांना आवडत नाहीये तो सध्या. पण त्यांनी जे मी बोललो ना कालच्या एपिसोडमध्ये की विशाल सारखा गेम घरामध्ये कोणीच खेळत नाहीये, कारण त्यांनी टाइम अँड अगेन प्रूव्ह केलेलं आहे की विशाल एकदम गेममध्ये परफेक्ट आहे, त्याचं दिमाग लाईक किती थॉटफुली खेळतोय तो. आणि त्याला एक प्रूव्ह करायचं असतं की या डिसिजनमध्ये पण त्याला एक बाहेरच्या लोकांना प्रूव्ह करायचं की मी फेअर गेम खेळतो, मी तन्वीसारखं नाही खेळलं की लाईक माझं आणि तन्वीचं वाजलं भांडण म्हणून तन्वीनी मला नॉमिनेट केलं आणि जेव्हा मला चान्स होता तेव्हा मी करणला नॉमिनेट केलं, कारण करण बरोबर डिझर्व करत होता नॉमिनेट, कारण तो दिसत नाहीये. तर त्यांनी परत तिथं पलटी बाजी पलटवली आणि स्वतःला थोडंसं स्टार अँड ऑल केलं. आणि ह्याच्यात दुसरा प्लस पॉईंट म्हणजे तन्वीचं तन्वीला त्यांनी कन्फ्यूज करून टाकलं परत. तन्वी ह्याच्या totally hundred and one percent होती, पण आता ती फिफ्टी वन पर्सेंट आहे ह्याच्या अपोजमध्ये विशालच्या. आता हंड्रेड अँड वन पर्सेंट नाही आहे, म्हणजे तन्वीला त्यांनी कन्फ्यूज करून टाकलं बेसिकली त्याच्या एक डिसिजननी. ऑब्व्हियसली तन्वी घराच्या बाहेर जाणारच नव्हती, जर तिला नॉमिनेट केलं असलं तर, कारण तिच्या एवढा कंटेंट आता म्हणजे देतीये ती चांगला कंटेंट, तर ते एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालंय ते घरामध्ये की लाईक बिग बॉसच्या घरामध्ये आहे तन्वी, तन्वी नावाची आणि ती एवढ्या लवकर नाही जाणार. तर हे पण विशालला माहिती होतं, त्यामुळे विशाल नॉमिनेट करून करून करणला केलं, कारण करणला करून काही लॉस नव्हता. ऑलरेडी डिसिजन तेच घ्यायचं होतं जे बिग बॉसने सांगितलं होतं. आणि तन्वीला त्यांनी हे करून हे ना प्लसमध्ये गेला, विशाल प्लस पॉईंटमध्ये गेला की एकतर तन्वीला कन्फ्यूज केलं त्यांनी की लाईक मी तुझे तुला नॉमिनेट नाही केलं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेक्षकांना पण जरा त्याचा एक प्लस पॉईंट दाखवला की मी फेअर गेम खेळतो, फेअर गेम खेळतो. त्याचाच एक इन्स्टंट त्याचाच एक इन्स्टंट परिणाम आपल्याला पाहायला पण मिळाला की लाईक जाताना ती तन्वी त्याला हात देते आणि थोडं हग करते, त्यानंतर परत ती त्या वॉशरूममधून बाहेर येत असते, तिथे त्या त्यांच्या त्या त्या कट्ट्यावर बसलं तेव्हा तेव्हा पण तिला हात देऊन बोलते की thank you and all, आणि ते बोलतो जरा जरा चाललंय आता त्यांचं क-, ह्याचं विशालचं जरा चाललंय आता त्यांचं विशालचं आणि तन्वीचं, अजून जरा जमायला लागलं की मग अजून मज्जा येते. पण तन्वी बोलते की मला माझा गेम खेळायचा आहे, तन्वी कॉम्प्रोमाइज नाही करणार. मी माझ्या सेकंड या थर्ड एपिसोडमध्ये सांगितलं होतं की तन्वी गेम सोबत कॉम्प्रोमाइज नाही करणार, ती प्रॉपर गेम खेळणार आहे, ती भुलणारी नाही आहे, गेम खेळणारे प्रॉपर. त्यांनी बिग बॉसचे जे पहिलेचे सीझन पाहून आलेत वगैरे वगैरे, हे हे लोक गेममध्ये कॉम्प्रोमाइज नाही करणार. अं, तिचं जर आपल्याला गेम ग्राफ जर पाहिला, ती जसं सांगते ह्याचा ग्राफ असाच गेला, तर तिचा ग्राफ जर पाहिला तर तिचा असा गेला होता, त्यानंतर असा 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 गेला होता स्ट्रेट, त्यानंतर असा जातोय आता या वीकमध्ये. तर तसं झालंय की लाईक ती आयुष सोबत तरी दिसत होती, पण आता ती दिसतच नाहीये मेन म्हणजे. तर आयुषनी पण तिची साथ आता सोडून दिली की आयुष जेव्हापासून कॅप्टन झाला तेव्हापासून तिच्यासोबत आयुष बसलाय असं कुठंच नाही दिसलं. हे मी कालच्या पण एपिसोडमध्ये तुम्हाला हायलाईट करून सांगितलं होतं की त्याचा गेम प्लॅन चांगला होता की लाईक हिला कन्सिडर करून स्वतः कॅप्टन बनणं बेस्ट होतं ते. त्यानंतर मग सिक्स्थ राऊंड होतो ज्यामध्ये ओंकार आणि रोशन असतात आणि त्यांच्यासमोर प्रभू आणि रुचिता असते. तर ह्याच्यामध्ये एकदम परफेक्ट डिसिजन घेतलेलं आहे. ह्या लोकांना मानावं लागेल जे प्रभू आहे आणि रुचिता असे रुचिता आहे. रुचिताने तर ऑब्व्हियसली रोशन दादा रोशन दादा तिचा भाऊ आहे तो तो घेतलाच, पण प्रभूला इथे मानावं लागेल. आपण त्याला एवढं इमॅच्युअर अँड ऑल, छोटा आहे, असं आहे तसं आहे बोलता, पण त्यांनी जे डिसिजन घेतलं तिथं एकदम बेस्ट होता. तो ओंकारला सरळ तोंडावर बोलतो की भाई तू फक्त नाश्ता करताना दिसतोस, आणि तो पण तिथं कशाला दिसतोस, कारण तिथं तू त्या दिव्याला हेल्प करत असतोस जेव्हा cooking and and all and ऑलमध्ये जेव्हा ती नाश्ता बनवतो तेव्हा तू हेल्प करत असतोस. फक्त ते शॅडो बनलाय, शॅडो लिटरली शॅडो बनलाय. जेव्हा ते तिघ जण तिथं सोफ्यावर बसून बोलत असतात, करण, सागर आणि अजून कुमावत वगैरे ते बोलत असतात, तेव्हा ते तिथं बोलतात दिव्याबद्दल आणि ओंकारबद्दल. तर ते ओंकारबद्दल बोलतात की ओंकार ज्याच्यासोबत राहतोय तिचं स्वतःच दिसत नाहीये ती, कारण ती जरा गेम थोडंसं ती तिच्या ह्याच्यावर फोकस करते, राकेशवरती, म्हणजे दिव्या राकेश ह्याच्यावरती जरा जास्त फोकस करून गेम खेळत आहे, राकेश दादा राकेश दादा. पण तुम्ही इथे इंडिव्हिज्युअल गेम खेळायला आलायत ना, तुम्हाला ट्रॉफी घेऊन जायची आहे. इन the end जसं प्रभू सांगतो की भाई ट्रॉफी घेताना तुम्हाला एकट्याला घेऊन जायची आहे. प्रभू काय एकदम फॅक्ट और फॅक्ट्स बोलतोय, प्रभू स्पीकिंग फॅक्ट्स, एकदम <laughs> एकदम फॅक्ट बोलतोय भाई प्रभू की तुम्हाला ट्रॉफी एकट्याला घेऊन जायची आहे, तुम्ही लोकांमध्ये वाटून घेऊन नाही जाणार आहे. तर ऑब्व्हियसली तुम्हाला एकट्याला खेळणं आहे गेम आणि हे दिव्याला कळावं लागेल. दिव्याला दिव्या टोटली अडकली आहे. एकतर राकेश दादाच्या त्या राकेश दादा राकेश दादा त्या बंधू प्रेमामध्ये खूप जास्त अडकली आहे आणि ओंकारमध्ये एक जास्त इन्व्हॉल्व्ह झाली आहे ती. तर तिला जेव्हा ट्रिकी सिच्युएशन येईल, जेव्हा ते दोघं त्याच्या हिच्या अपोजमध्ये उभं टाकतील, तेव्हा ते डिसिजनच नाही घेऊ शकणार ना. मग बिग बॉसचा गेम कसं खेळणार तुम्हाला? कारण बिग बॉस ही सिच्युएशन देईल, ऑब्व्हियसली देईल. कारण हे जे प्लेयर्स त्यांनी चूज केले होते ह्या राऊंडमध्ये मिस्टर इंडियाच्या, त्यांनी बरोबर बरोबर परफेक्ट जे अपोजिट आहेत त्यांना चूज केलं होतं. तर तशी सिच्युएशन येईल जेव्हा सिच्युएशन जेव्हा प्लेयर्स जसं जसं एक एक कटत राहतील, जसं आता राधा कटली आहे, ह्यांचा ग्रुप जसं ग्रुप कमी कमी होत जाईल तेव्हा सिच्युएशन अशी येईल ज्या वेळेस राकेश आणि दिव्या अपोजिटला उभा टाकतील, तेव्हा डिसिजन घ्यावंच लागेल तुला. त्यासाठी तुला आत्तापासून प्रिपेअर राहावं लागेल दिव्या. हे हे गेम तुला लाईक तू जेवढं विचार करतेस ना की लाईक हे बाहेर काय दिसणार वगैरे, हे गेम आहे इन the end. म्हणजे तू तुझी लेवल नको सोडू बाबा, तू तू आहेस बरोबर. म्हणजे तुला पडलंय की लाईक मी एवढं कमवून आले आणि हे मला ह्या गेममुळे गमवायचं नाहीये, ठीक आहे, which is okay. But तुला ॲट the same time गेममध्ये पण तुझं देणं आहे भाई हंड्रेड पर्सेंट. तू तुला जे फेअर वाटते त्या ह्याच्याने खेळ ना. पण जर तू असंच जर राकेशच्या शॅडोमध्ये राहत असतील, राकेश ऑलरेडी दिसत नाहीये, पण ते लई बॅड होणार आहे, कारण तुझा गेम खराब होणार आहे दिव्याचा, आणि ते होताना दिसतंय. आणि ओंकारचा तर गेमच नाहीये. आणि ओंकार तिथं बोलल्यासारखं ते ओंकार ट्रॅप झालाय, ओंकार ट्रॅप झालाय, कारण दिव्या दिव्याच्या सोबत राहतोय तो, तो गेम खेळत नाहीये, फक्त कामामध्ये हेल्प करतोय बस तेवढंच, बोलत नाही काहीच नाही. आणि तो एक एका रिझनवरून बोलतो की ते अंडी चोरल्याचा मी टॉपिक काढला म्हणून मला तुम्ही नॉमिनेट नका करू. अरे भाई, इथं घरामध्ये खंडीभर टॉपिक आहे आणि त्यात तू एका टॉपिकवर बोललायस तेवढा, तर तुला नॉमिनेट नाही करणार काय, काही पण का <laughs> तुझ्यावर तर भाई लिटरली मी एवढे व्हिडिओज बनवलेत जवळपास शंभर एक बिग बॉसचे जे शॉर्ट्स असतात त्यामध्ये मी ओंकारवर एक पण नाही बनवली <laughs> लिटरली, बाकी सगळ्यांवर बनवली. सचिन कुमावतवर पण नाही शायद, हे दोघंच होते अनडिझर्विंग, ह्यांच्यावरच नाही बनवली. तर हे दोघं जण आहेत भाई. आता समजा मग ह्याच्यामध्ये ह्याच मग ह्याच्यामध्ये रोशन दादाला त्यांनी सेव्ह करतात, प्रभूंचं चांगलं डिसिजन होतं आणि रुचिताचं तर ऑब्व्हियसली होतंच. तर त्यानंतर मग ह्यामध्ये जे नॉमिनेट होतं ते ओंकार होतं. त्यानंतर मग सेवन्थ राऊंड होतो ज्यामध्ये राकेश आणि रुचिता रुचिता येतात आणि त्यांच्या समोर येतं अनुश्री आणि दिव्या. इथं दिव्या कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, कारण तुम्ही इथं इथिक्स आणताय भाई मधामध्ये की दिव्या कोणत्या अँगलने ती दिसली बोलते.
अनुश्री, म्हणजे तिने चुकीच्या वेनी दिसली आहे. पण टास्क बिग बॉस काय बोलतो की मिस्टर इंडिया कोण आहे, ती घडी दाबलं की मिस्टर इंडिया दिसतो आणि जेव्हा ते घडी असं दाब दुसरं बटन दाबलं की तो गायब होतो. तर तसा कोण आहे? तसं तर नाहीये ना रुचिता. रुचिता एवढी दिसली की लोक परेशान झालेत रुचितापासनं. तर ऑब्व्हियसली होतं की रुचिताला सिलेक्ट करणं, कारण आरबी दिसला नाहीये काहीच. आरबी दिसलाय त्या त्या मॅटर नंतरच सगळा, आणि ते पण रडतानाच दिसलंय अर्धा वेळ तर, की तू ह्याच्यासोबत बोलतेस, तू त्याच्यासोबत बोलतेस, ही असंच करते, ही तसंच करते, ही पातळी सोडून करते. अरे बाबा ठीक आहे ना, पण दिव्याने इथं कुठेतरी चुकीचं डिसिजन घेतलं. आणि तेच की जेव्हा तुमचा पर्सन समोर थांबल्या जातं तेव्हा तुम्ही इमोशनल डिसिजन घेता, आणि तेच होतं दिव्याचं की लाईक तू किती वेळेस बिग बॉस हेच ट्रिकी सिच्युएशन करतं की राकेश समोर दिव्याला उभा टाकवलं आणि बिग बॉसला पाहिजेच होतं, कारण दिव्याचं डिसिजन मेकिंग त्याला बिग बॉसला काढून घ्यायचं होतं की बिग बॉस राकेशच्या अपोजमध्ये जाते का, कारण खरी सिच्युएशन तर होती ना की रुचिता इतकी जास्त दिसली आहे की तुम्ही डिनायच करू शकत नाहीये. तर ऑब्व्हियसली जर दिव्याला फेअर डिसिजन घ्यायचा असेल तर दिव्यानी रुचिताला बोलायला पाहिजे होतं, पण तिनं अनफेअर डिसिजन घेतलं. हे आता सगळ्या महाराष्ट्राला त्यांना दाखवायचंय बिग बॉसला, आणि तेच झालं. आणि बिग बॉस हेच करतं, लाईक टास्कमध्ये बिग बॉस तेव्हा तुम तुम्ही किती फेअर खेळताय, तुम्ही किती अनफेअर खेळताय हे बिग बॉस लोकांना दाखवतं. बिग बॉसला हे इंटेन्शनली दाखवायचं असतं, म्हणून ते लोक एकमेकांच्या समोर उभा करतं. आणि जेव्हा त्यांनी टास्कमध्ये सिलेक्ट करतात असे लोक जे की तुम त्यांच्या फेवरेट आहेत, जसं की दीपालीच्या सोबत दिव्याला ठेवलं होतं आणि अपोजमध्ये ओंकारला ठेवलं होतं. तर हे असे बिग बॉस ट्रिक्स खेळतं भाई, बिग बॉस तुमच्या एकदम माइंडसोबत खेळणार आहे. आणि म्हणूनच ते गेम इतका हार्ड वाटतं ना, कारण तुम्ही जे बाहेरून शिकून आलात ते एका एका टाइम नंतर ते निघून जातं सगळं, आणि तुम्ही जे इन्स्टंट तुम्हाला सिच्युएशन येते त्याच्यावर तुम्ही बिहेव करणार आहात, रिॲक्ट करणार आहात. तर तिथं तुम्ही एकदम लाईक इमोशनल नात्याने खेळायला नाही पाहिजे. मला असं वाटतं की लाईक तुम्ही गेम गेम पॉईंट ऑफ व्ह्यूने खेळा, लाईक ब्रुटल व्हा ना गेम पॉईंट ऑफ व्ह्यूनी. फक्त तुम्हाला एवढं नाही करायचं की लाईक अनुश्री सारखंच की तुम्ही गेम पॉईंट ऑफ व्ह्यूनी चोरीच करायला लागलात आणि हेच करा, रुचितासारखं कॅरेक्टर असोसिएशनच करायला लागलात, हे नाही आहे. तुम्ही एक फेअर वेनी गेम खेळू शकता, जे की दुसरे लोक खेळत आहेत चांगल्या पद्धतीने, त्यांचा गेम दिसून येतोय, तसं करायला पाहिजे. तन्वीचा गेम आहे थोडा, म्हणजे चांगला गेम आहे तन्वीचा, या वीकमध्ये थोडी कमी दिसते, पण तिने जे केलंय ते लोकांना का, लोकांच्या कानांना त्रास झालाय, रक्त आलंय लोकांच्या कानातून, पण ठीक आहे, तिचा गेम होता ते, लाईक कोणावर असॅसिनेशन पण नाही केलं कोणावर. तर तन्वीसारखा गेम खेळायला पाहिजे दिव्यानी. मला तरी वाटतं की लाईक राकेशच्या छाईमध्ये आता बस झालं तिचं. त्यानंतर मग इथं ते त्यांचं मग डिसिजनच नाही बनत. दिव्या हे स्टड असते आपल्या स्टँडवरती, लाईक तिला राकेशला काढायचंच नसतं, मग ती बोलते की मला अनुश रुचिताला काढायचंय, आणि अनुश्री बोलते की मला राकेशला काढायचंय. ते तिथं अनुश्री नंतर बोलताना दिसते की मी रुचिताला काढू शकले असते, पण ते माझ्या इगोवर आलं राशन कार्डमुळं अँड ऑल. मग काय म्हणजे ते आता मला कन्फ्युजिंग वाटतं की मग ह्यांची मग ह्यांची टोळी मग फुटली असती, जर हे जर झालं असतं तर ह्यांची टोळी फुटली असती. आता ती तिला गोड गोड बोलण्यासाठी बोलते की कशासाठी बोलते कळत नाही, बट ती तिथे एक डाऊटफुल देते की अनुश्री प्लेअर आहे, जेव्हा एखादी सिच्युएशन येईल, जेव्हा अनुश्रीचा फायदा होईल तेव्हा अनुश्री टोळीचा विचार नाही करणार, असं मला तरी वाटतंय. कारण तिने आजपर्यंत जे मी बोललो ना की प्लेअर ब्रुटल असतात, ती ब्रुटल आहे, ती नाही विचार करणार टोळीचा कधीच, आणि तसंच असायला पाहिजे. त्यानंतर मग जे ऑलरेडी फिफ्टी पर्सेंट राशन होतं ते ट्वेंटी फाय पर्सेंट होतं, त्या ट्वेंटी फाय पर्सेंटवर मग सगळ्यांना अजून डिसिजन घ्यायला होतात, मग सगळे डिसिजन घेतात. मग त्यामध्ये जे दोगलेपणा आहे प्राजक्ताचा दिसलेला आहे, कारण प्राजक्ता करणच्या कानामध्ये सांगते की टू बी ऑनेस्ट ती दिसली आहे आरबीपेक्षा जास्त, असं ती कानात बोलते. आणि जर ती नंतर त्यानंतर तिची नेक्स्ट लाईन असते की जर रिझन द्यायचंच झालं तर आपण ते सांगू ती निगेटिव्ह वेने दिसली आहे आणि आरबी पॉझिटिव्ह वेने दिसलाय. म्हणजे तिने तिचं लाईक तुम्ही का कांड करताय पण का केलं कांड त्याचं रिझन पण तिने विचार करून ठेवलं तेवढ्या इन्स्टन्समध्ये. आणि बिग बॉसने ते इंटेन्शनली लोकांना ऐकवलं. बिग बॉस असंच करतात. तर हेच आहे गेम की लोकांचे खरे चेहरे दाखवायचं, जे की तिचा चेहरा घरामध्ये ती सगळ्यांसोबत चांगलं चांगलं बोलते, पण बिग बॉस इथं सगळे तिचे रंग दाखवते. म्हणूनच आपल्याला बिग प्राजक्ताबद्दल बोलावं लागतंय. तर तसं त्यानंतर मग त्यांचं होतं की लाईक रुचिताला पाच जण देतात आणि राकेशला सहा जण देतात आणि सोनाली यावेळेस हात खाली ठेवते. जर सोनाली हातवरी गेली असती तर मग टाय झाली असती, तर त्यामुळं मग इथे रुचिता मिस्टर इंडिया बनते, जे की परत नॉमिनेट होते रुचिता. त्यानंतर मग बिग बॉस थोडं सगळ्यांना बोलतात की तुमच्यात निर्णय क्षमता नाही आहे स्वतः घ्यायची, तुम्ही लाईक दोगलेपणा करताय, तोंड म्हणजे त्या ते जी टोळी आहे ना त्यांचं मला असं वाटतं की त्यांना तोंडावर बोलायची हिंमतच नाही आहे. जे त्यांनी स्टँड घेतला होता कालचा, मी त्याला ॲप्रिशिएट केलं होतं की जे सागर आणि करण बोलतात की आम्ही का ऐकायचं त्याचं, बिग बॉस जेव्हा बोलतील तर त्यांनी तोंडावर पण बोलायला पाहिजे होतं राकेशच्या, जाऊन सरळ जर बोलले असते तर बेटर झालं असतं ना. पण ह्यांच्यात तेवढं दमच नाहीये की ह्यांना आरबीला अपोज करायचं नाहीये, ह्यांना स्वतःचे मुद्दे, स्वतःचा मुद्दा होता ना तो, तुम्ही मुद्दा उचललाच नाहीये. करणला किती चान्स होता मुद्दा उचलायचा, सागरला किती चान्स होता. सागर तर दुसऱ्याच्याच मुद्द्यात घुसत असतो, तेव्हा ती राधा असताना ती राधा ती कपडे ठेवले त्याच्यामध्ये हे घुसला भाई तिकडं, त्या अनुश्री सोबत भांडत बसला, गरज नसताना. पण तुझा मुद्दा भेटलाय ना तुला, आरबी देतोय ना तुला चान्स, तू भांड ना भाई, मुद्द्यावर आहे गेम, तर मुद्द्यावरच चालतो ना सगळा. तिथे चान्स होता पण तुम्ही नाही भांडले. आणि हेच करताय तुम्ही की लाईक जे बारा जण आहेत हे टोळी सोडून ते बारा जण पाठीमागून वार करायला बघतायत. लाईक प्राजक्तावाला बिहेवियर झालं की सगळ्यांसोबत मिठं मिठं बोलायचं, आणि जेव्हा असं डिसिजन मला घ्यायचंय की ज्यामध्ये मी विलन पण नाही बनणार आणि मी स्मार्ट पण प्ले करणार आणि मीच जिंकणार, हे असं डिसिजन घ्यायचं पडलंय. आणि सगळ्यांमध्ये तेच झालंय. म्हणूनच ते बिग बॉस पण बोललं की तुमच्यामध्ये निर्णय क्षमता नाहीये, तुमच्यामध्ये लाईक चेंज होण्याची ताकदच नाहीये. आता तिथे सचिनला पण जेव्हा प्राजक्ता समोर होती तेव्हा निर्णय घेताच आला नाहीये ना, तसंच झालं ते.
हेच होतंय की लाईक हे चुकीच्या वेनी जात आहे की मग तुमची सगळे जे तुमचे दोगलेपणा आहेत ते बाहेर दिसत आहेत लोकांना, असंच होतंय. आणि बिग बॉसला तेच पाहिजे की लाईक बाहेर काय दाखवायचं. बिग बॉस तर प्लेअर आहे भाई, बडा प्लेअर आहे, सगळ्यांना गेम खेळवत येतो. तर असो, त्यानंतर मग बिग बॉस सगळ्यांचे मग ते सामान विमान काढून घेतं ते ह्याच्यामध्ये. अनुश्री आता तिथं पण <laughs> तिथं पण कांड करून टाकते भाई. ते अनुश्री परत सगळ्या सगळ्या गोष्टी आठ दहा अंडे ठेवते, दोन दोन ते पोह्याचं पॅकेट ठेवते, नंतर दुधाचे दोन पॅकेट ठेवते, सगळ्यांचे दोन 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 पॅकेट ठेवून घेते स्वतःकडे भाई. अनुश्री एकदम लाईक सगळे बिग बॉस सगळं पाठ करून आली आहे भाई ती, की कोणच्या मूव नंतर काय करायचं. तिने सगळं हिंदी बिग बॉस मधले एक एक स्टेप, शायद हे असं मी जसं इथं लिहितोय तुमचा एपिसोड तसं ती लिहून लिहून करून आली की भाई हे झालं, आज जर टास्कमध्ये फिफ्टी पर्सेंट राशन काढलं तर आपल्याला एवढं पोहे पॅकेट बाहेर काढायचेत, आपल्याला एवढे दूधपुडे बाहेर काढायचेत, आपल्याला एवढे अंडे बाहेर काढायचेत. भाई असं सगळं शिकून आली आहे ती, जालीच आहे भाई. पण इथं ठीक आहे भाई, जेव्हा कालचं चुकीचं होतं तिचं की जेव्हा तुम्हाला सगळं दिलं असताना तुम्ही चोरी केलं ते चुकीचं होतं. आत्ता ठीक आहे, जर तुम्हाला राशन कार्ड तुमचं कमी पंचवीस टक्केच करून घेतलं तर तिथं चोरी करा तुम्ही, काही काय हरकत नाही ना. बिग बॉसचं चोरताय तुम्ही, इकडे ह्यांचं कशाला चोरायचं बाकीच्यांचं, पागल धंदेत ना भाई ते. ठीक आहे आता खा भाई. मग यानंतर मग टोटल आठ जण नॉमिनेशनमध्ये आहेत यावेळेस, सोनाली, दीपाली, विशाल, प्रभू, प्राजक्ता, करण, ओंकार, रुचिता हे जण नॉमिनेशनमध्ये आहेत या वीकसाठी. या वीकसाठी फेअर नॉमिनेशन हंड्रेड पर्सेंट होईल, कारण आपल्याला माहितीच आहे जवळपास तरी या की कोण नॉमिनेट होऊ शकतं. वोटिंगवर तर सगळं जर झालं असतं तर मग मागच्या वेळेस रुचिता गेली असती, यामुळे वोटिंगवर तर काही दिसत नाही आहे, वोटिंगवर तर अपेक्षा नाही आहे. बिग बॉस फक्त वोटिंग लोकांचा पर्स्पेक्टिव्ह घेण्यासाठी ठेवतं की लाईक लोकांना काय आवडतंय आणि काय नाही, कारण तुम्ही सगळंच प्रेडिक्ट करू शकत नाही आहे. तुम्हाला जेव्हा ॲनालिसिस करायचं असतं, तुम्ही तुमचा गेम कसा चाललाय तर त्यावेळेस तुम्हाला लोकांचं प्रेडिक्शन पाहिजे असतं, त्यासाठीच असतात ते शंभर वोट आणि हजार वोट करायचे असतात, तर त्यासाठी असतात ते. बाकी तसं रिलेव्हन्स काहीच नाही आहे, झिरो रिलेव्हन्स आहे त्यांचा. बाकी त्यांना कंटेंट मॅटर करतं आणि जोपर्यंत कंटेंट आहे तोपर्यंत सगळा गेम आहे. त्यानंतर मग दीपाली आरबीला त्या सगळ्या गेमच्या याच्यामध्ये बोलते की तू माझ्या तू दिव्याला सपोर्ट केलास ना, तू हात दिव्या दिव्याच्या वेळेस हात उरी केलास ना, असं काहीतरी बोलते त्याला आरबीला. आणि तिथं आरबीचं आणि दीपालीचं खटकताना आधी ते एकदम टोटली खटकल्यासारखं झालंय. त्यानंतर आरबी त्या ओंकारला आणि ह्याला पण बोलताना दिसलंय आयुषला की मी आता काही मी आता कोणाला काही बोलणार नाही आहे, पण मी दीपालीला एकदा मला बोलायचंय की लाईक हे क्लिअर करायचं वगैरे वगैरे तो बोलतो. पण दीपाली जे खेळतंय ते चुकीचं आहे, दीपाली ते जाऊन विशालसोबत बोलत बसली आहे, हे करते ते करते. अरे बाबा ठीक आहे ना आरबी, तुझ्या काय एवढं आग होतीये तुला की दीपाली बोलत आहे तर बोलू द्या ना तिला, काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाहीये. तुम्ही का कंट्रोल करायला निघाला सगळ्यांना? जे विशाल करतोय तेच तुम्हाला करायचंय का? नका करू ना कंट्रोल, त्यांना आहे ना त्यांचं माइंड, आणि इंडिव्हिज्युअल गेम खेळायचं बोललेत ते काल, खेळू द्या त्यांना, ठीक आहे ना. तुम्हाला लईच आग व्हायली बाबा. आणि तुम्ही नंतर विशालला नाव ठेवता की त्याच्या तो दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुकी ठेवून हे करतो ते करतो, तुम्ही मग तेच करताय ना, मग ते बंद करा तुम्ही, तुमचा गेम दाखवा ना. तुम्ही तिकडं त्या दोघाला, त्या ओंकारला आणि दिव्याला कन्फ्यूज करून टाकलेलं आहे, त्यांचा गेम तुमच्यामुळे खराब चाललाय बंधुप्रेम बंधुप्रेममध्ये.
त्यानंतर मग ते आयुष कॅप्टन झाल्यापासून मला कळतच नाहीये, जे चोरीला गेले त्यावेळेस ते प्रत्येक वेळेस बोलतं की बेड काढा आणि सगळ्याचं चेक करा, बेड काढा, सगळ्यांच्या बॅगा चेक करा, बेड काढा, हे करा, ते करा. मग त्यामध्येच ते सांगतं की हिचं टॉवेल चोरीला गेला आणि सगळ्याच्या बॅग का बॅगा बॅगा बघायच्यात आता आणि बेड बघायचे. बघत तर कोणाचंच नाहीये साला, पण म्हणत तर आहे भाई सगळ्यांचं बघू बघू बघू. आयुष कॅप्टन झाल्यापासून ते इनकम्पिटन्स बोलतात ना त्याला, की लाईक त्याला जमत नाहीये. <laughs> इंग्लिशमध्ये काय म्हणतात? माझ्या इंग्लिशवर बोलायचं नाही, माझ्या इंग्लिशवर बोलायचं नाही. प्राजक्ता अशीच बोलते, मी पण बोलणार. तर तेच माहिती रे, ते लाईक त्याच्या त्याने होत नाहीये, कारण त्याने हँडल होत नाहीये भाई आयुषनी. एक तर मस्त त्याला बेड बीड भेटलाय, ठीक आहे, तेवढं तर तेवढं तर सुखात झालंय, पण हँडल होत नाहीये. कारण आता ही प्राजक्ता पण काम करत नाही बोलते, आणि त्या त्या ह्यांचं जेवण जेवणावर कशाला यायचं बाबा. जेव्हा दिव्या सगळ्यांबद्दल चांगलं बोलते, जेव्हा माणुसकीबद्दल दिव्या बोलते, मग त्यांना जेवू घालणं पण माणुसकी आहे ना. आपण लाईक महाराष्ट्राची संस्कृतीत जर बोलायची असेल, महाराष्ट्राची तुम्ही गेममध्ये खेळताय, बोलायलाच नाही पाहिजे. पण जेव्हा बोलायला तुम्ही संस्कृती अँड ऑल, आपले संस्कार, वडिलांचे संस्कार, तर आपल्याला सांगितलं जातं की आपल्याला दुश्मनांना पण पाणी पाजवायचं आहे. मग तुम्ही दुश्मनांना पण जेव जेवण नाही घालत आहे, मग हे पण चुकीचं आहे कुठेतरी दिव्याचं. दिव्याने थोडासा स्टँड तिचं चेंज करायला पाहिजे, गेम्स पर्स्पेक्टिव्हनी थोडं विचार करायला पाहिजे आणि चांगला गेम खेळायला पाहिजे. ती ती तिच्यासाठी बेटर आहे आणि ती जिंकू शकते, लाईक लास्टपर्यंत जाऊ शकते, ती ट्रॉफी विनर होऊ शकते दिव्या, ह्या सगळ्या जर गोष्टी तिने केल्या तर. आणि राकेश बापटपासून पण थोडं बाहेर निघायला पाहिजे, कारण ॲक्च्युअल गेम खेळायला पाहिजे दिव्या, थोडं ओपन अप व्हायला पाहिजे. कारण आता तीन वीक झालेत, तिसरा वीक चालू आहे, तर लाईक लोकांना पाहे पाहायचं दिव्याला, जी दिव्याला जे भरभरून वोट मिळाले, लाईक फर्स्ट अँड सेकंड नंबरला दिव्या होती ती मागच्या वीकमध्ये, तर तेवढं भरभरून लोक जेव्हा वोट करतात, जेव्हा दिव्या दिसतच नाही मग लोक डिसअपॉइंट होत आहेत ना. लोकांना पण तिचा गेम पाहायचा आणि दिव्याला पण लाईक एक त्या झोनमधून बाहेर येऊन गेम खेळायला हवा, कारण लोकांच्या एक्सपेक्टेशन्स दिव्यापासून खूप जास्त आहेत. त्यासाठी दिव्यानी एक इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं. त्यानंतर मग परत तिथं ते इव्हेंट चालू असतो ते चोरी चोरीचा, मग तो जाऊन त्याची बॉटल आणतो की ही माझी शॅम्पूची बॉटल आहे, हरवली होती आणि मला ही भेटली याच्या आयुष्य याच्यामध्ये. त्याचा तो पॉईंट चुकला की लाईक त्याला सांगायचं होतं की माझी अशीच बॉटल होती, ही तुझी आहे, तर माझी माझी जी आहे ते हरवली आहे आणि मला डाऊट आहे की बाबा हे माझीच आहे, कारण हे एवढं मी यूज केलं होतं, असं बोलायला पाहिजे होतं ते. त्याचं जे प्रेझेंटेशन होतं ते चुकलं, एकदम प्रेझेंटेशन चुकलं की मग तिकडं भाई सगळे ती तेरा टीम बारा टीम एक ह्याच्या अंगावर येऊन चढली आणि चढल्यामुळे प्रॉब्लेम झाला की भाई मग हे निगेटिव्ह वाटलं विशाल. पण जेव्हा आयुषनी ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी लाईक जे अंडे चोरले होते प्रत्येकाचे दोन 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 दोन, तर हे सगळे अंडे चोरल्यानंतर त्यांनी जे डिसिजन घेतलं होतं की आता सगळ्यांच्या बॅगा चेक करायचं, हे चेक करायचं, तर त्यांनी हे पण डिसिजन मग यावेळेस पण त्यांनी एक इनिशिएटिव्ह घेऊन ते डिसिजन घ्यायला पाहिजे होतं ना, जर तो फेअर कॅप्टन आहे तर. म्हणूनच म्हणतो की हे सिच्युएशन पण लाईक आयुषने हँडल नीट केलेलं नाहीये, कारण तो तिथं बोलू शकला असता ना की चला आपण चेक करूया म्हणून, तो म्हणला नाही तिथे. तिथे लाईक त्याला लाईक सुधारलं नसेल, काय झालं काही कळालं नाही, पण त्यांनी कन्फ्यूज झाला तिथे आणि लाईक ते स्वतःवरच घेतला. त्यानं बोलला असतं की ठीक आहे हे माझं आहे, आपण बघूया, तुमचं असलं तरी आपण बघूया, कारण दोन तर होते ना घरात, की ह्याचं एक आणि त्याचं एक, तर एक तर कुठेतरी भेटलं तर कोणाच्या जर जवळ भेटलं तर तो चोर असेल मग.
आधी बघा अनुश्री जवळ आहे का, कारण चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर मग छोटा डॉन येतो कॅमेरासमोर, आमचा कॅप्टन गळून गेलाय म्हणे, त्याला सगळेजण येऊन आपली समस्या मांडतात, आता काही नाही, हा वीक तर एकदम जबरदस्त आहे म्हणे, पुढच्या वीक मध्ये आता एकदम फाटून जाणार आहे म्हणे, त्याला काहीतरी दुसरंच फाटणार आहे म्हणायचं होतं. मग नंतर काळीज म्हणतो ते. तर असं सगळं त्याचं मन की बात चालू असतं बिग बॉस सोबत, त्या कॅमेरासोबत. त्याला त्याला जेव्हा कोणी भेटत नाही तेव्हा कॅमेराला बोलतो भाई प्रभू, आणि लोकांना प्रभू दिसत नाहीये म्हणे प्राजक्ता आणि करणला. आता काय म्हणावं भाई, आम्हाला बघू बघू ते कंटाळा यायला लागलाय प्रभूला. प्रभू कसं दिसेना, सचिनला पण दाखवा जरा. त्यांची तिकडची ते ऑडियन्स भाई किती रिक्वेस्ट करत असेल ती सचिनला पाहण्यासाठी, ते दिसत नाहीयेत आणि इकडं प्रभू दिसत नाहीये म्हणे. त्यांना जर दाग टाकला असतं जर नॉमिनेशन बिमिनेशन मध्ये ते दिसले तरी असते भाई, थोडा एकदम एफर्ट घेऊन खेळले तरी असते. त्यानंतर मग परत एक बंधू आणि भगिनीचं प्रेम आपल्याला दिसलं तिथे, लाईक तन्वी आणि प्रभू परत तिथे बसलेले दिसले सोफ्यावर. आणि परत आपला छोटा डॉन सांगत असतो की माझे संस्कार असे नाही आहेत, माझे संस्कार तसे नाही आहेत. ह्याची जी ह्याचे जे युट्यूब काय ह्याच्या जे ह्याच्या जे इंस्टाग्रामची लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचा अकाउंट चेक करा आणि त्याचे संस्कार एकदा बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल याचे संस्कार. तर हे सांगत असतं. त्यानंतर मग तिथंच मग बिग बॉस बोलतात की प्रभू तुमच्या दातांना काय झालंय? <laughs> प्रभू म्हणते की माझ्या दातच मधातले मधातले आलेत मधात वरी, पण जे समोरचे ते तुटले नाहीत असं काहीतरी बोलतो ते. ह्याच्या ह्याच्या दा ह्याच्या दातावर ते बुक्कीत टेंगूळ द्यावं लागते सूरज चव्हाणला, मग त्याचे ते तुटायचे ते तुटून जातात आणि जे चांगले ते चांगले राहतील. तर त्यानंतर मग बिग बॉस मग बोलत बोलत असतं सगळ्या सगळ्यांना. मग त्यानंतर प्राजक्ताला ॲप्रिशिएट करतं, लाईक तू छान दिसतेस लालमध्ये, एकदम लाल लाल एकदम सुंदर दिसतेस. त्यानंतर मग ही एकदम बंगाली बनून बसलेली राहते, बेंगॉली वुमन सारखी एकदम क्यूट क्यूट बनते ती. पण तिला बिग बॉस हेच करत नाहीये, ती रिक्वेस्ट करते Bigg Boss please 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 माझ्यावर थोडंसं दोन दोन शब्द दोन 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 शब्द बोला. पण बिग बॉस काय बोलतच नाही बिचारा. तिला लाईक बिग बॉस ते आपण असतं ना की डेस्परेट करतात, तसं बिग बॉस करत आहे सध्या. आणि त्यातच प्रभू म्हणते की बिग बॉस तुम्ही काय करा, एक तुमचा फोटो द्या आणि त्या स्टोर रूम मध्ये लावून टाका, तुम्हाला बघायचं आहे मला कसं दिसतंय तुम्ही, तुला काय करायचं तर ते म्हणू दे ना भाई की तुमचा फोटो लावा, तू बघून काय करणार आहे बिग बॉसला भाई, ठीक आहे ना, काय करायचंय तुला, शांत राहा ना भाई, तू एवढं तर दिसतंयस तू. त्यानंतर मग सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवतात. मग बिग बॉस सगळ्यांना दोन टीमा करायला सांगतात आणि टीममध्ये पण बिग बॉस यावेळेस तरी सगळ्यांना एकमेकां एकमेकांच्या ग्रुपला एकमेकांसोबत ठेवलंय आणि जे मिडल मॅन आहेत त्यांना ए टीममध्ये टाकले, कारण ए टीमला थोडंसं लाईक स्ट्रेंथ कमी आहे ना, चारच जण आहेत ना. ए टीममध्ये अनुश्री, रुचिता, आयुष, विशाल, करण, सोनाली, सचिन, रोशन हे आहेत. आणि त्यानंतर बी टीममध्ये तन्वी, राकेश, दीपाली, सागर, प्राजक्ता, प्रभू, ओंकार, दिव्या हे लोक केलेत. आता ह्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की तुम्ही डिसिजन घ्या आणि दोन दोन जणांना बाहेर काढा एक मताने. तर त्यांनी ए टीमनी ओंकार आणि राकेशला बाहेर काढले, म्हणजे म्हणजे हे येणाऱ्या वीकचे कॅप्टन बनू शकत नाहीत. आणि कॅप्टन जर बनू शकत नाहीये तर ओंकार नॉमिनेशनमध्ये शंभर टक्के राहणार आहे, कारण त्याला जे जे भेटणार होतं, जे नॉमिनेशनमध्ये ते नॉमिनेशनमधून वाचतात ना जे कॅप्टन बनल्यावर त्यांना काय म्हणतात इम्युनिटी भेटणार होती, तर ती आता त्याला भेटू पण शकत नाहीये. म्हणजे यावेळेस ओंकार जाणं नाईन्टी फाय पर्सेंट तरी फिक्स आहे, लिहून घ्या. चुकलं तर काय करणार, अनसबस्क्राईब करा, कायच करणार, तेवढंच करता तर ठीक आहे. पण आहे भाई यावेळेस सगळ्यात विकेस्ट तोच आहे ओंकार. जसं की मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की राधा शंभर टक्के जाणार आणि ते एकशे दहा टक्के गेली आहे राधा. यावेळेस माझं लिहून घ्या की ओंकार नाईन्टी फाय पर्सेंट जाणार आहे. चान्सेस तर आहेत, कारण त्यांना आता किती हातपाय मारले तरी काहीच ऑप्शन नाही आहे. कारण जे बाकीचे जे आहेत नॉमिनेशनमध्ये जे सात जण बाकीचे आहेत, सोनाली आहे, सोनालीला त्यांनी एम जी दिली असेल, दीपाली तर नाही जाणार, विशाल नाही जाणार कारण विशाल तर लीडर बनला. त्यानंतर प्रभू, प्रभू कसा जाईल, कंटेंट कोण देणार. त्यानंतर मग प्राजक्ता, प्राजक्ताही नाही जाणार, तिला पण काहीतरी एम जी देऊन आणला असेल ती, कारण एकदम गुड बिहेवियरमध्ये येते ना. त्यानंतर करण फायनलिस्टपर्यंत जाणार आहे तो, त्याचे जे बाहेरून लाईव्ह करतात ते इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर ओंकार हाच कटणार आहे, रुचिता कंटेंट क्वीन आहे भाई ती. तर असं झालं. त्यामध्ये मग दुसरे जे बी टीम होती त्यांनी विशाल आणि रुचिताला काढलं बाहेर, म्हणजे विशाल विशाल आणि रुचिता यावेळेस कॅप्टन बनू शकणार नाही आहेत आणि विशालला तर गेम खेळू देतच नाही आहे त्यांनी, आणि पहिलंच याला आउट करतायत सगळ्या गेममधून. तर असं झालंय. तर मित्रांनो असा होता आजचा एपिसोड. तुम्हाला काय वाटतं कोण इविक्ट होणार ते पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मी तरी करेक्ट करेल, मी चुकीचा असेल तर. भेटूयात उद्याच्या एपिसोडमध्ये. Thank you.